तुम्हीच म्हणायचं मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि पुन्हा आले देखील तुम्ही. तुमचा नाद नाही करायचा. पण तुम्हीच गाडीभर घोटाळे दाखायचे, सिंचन घोटाळे गाड्यानं गाडीने पुरावे दर्शायचे आणि नंतर सहकार्यासाठी तुम्हीच क्लीन चिट द्यायची. वा, जमलं हा तुम्हालाच. सगळ्या घोटाळ्याला चक्की पिशिंग पिशिंग म्हणून जेलमध्ये टाकणारे तुम्ही आज सगळ्या घोटाळ्यांना आत घेऊन बसले आणि आम्ही आशावादाच्या किरणाने तुम्हाला मतदान केलं. वा साहेब, मानलं बरं का तुम्हाला. शेतकऱ्यासोबत किती गुगली खेळलात ना तुम्ही, बघा ना. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पुरामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं. ते कापूस पाहू शकतो, रानात दोन यसण्यामध्ये नाहीसा झाला आहे, बघू शकता तिकडं. पण तुम्हाला किती शब्दाचा खेळ करता येतो हे मला एक विश्लेषणातून कळलं किंवा जेव्हा आम्ही तलाट्याच्या कार्याला चकरा मारल्या तेव्हा एक गोष्ट कळली. भोळा भाबडा आपला शेतकरी, शेतकऱ्याला काही माहीत नसतं. तुम्ही फक्त मोठ्या मोठ्या आकडेवारी दाखवायच्या आणि त्याला आकडेवारीतच फसवायचं आणि आशावादी ठेवायचं महिना, दीड महिना, 2 महिना. म्हणजे येड्यालाही कळतं किती मोठी जखम झाली तर 2 महिन्यामध्ये त्या जखमेला खपली येणार आणि नंतर माणूस त्या जखमेकडं दुर्लक्ष करणार. म्हणजे शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात जर नुकसान झालं तर 1-1.5 महिना फक्त आकडेवारी दाखवून पुढल्या 15 दिवसात महिनाभरात पैसे पडतील असं देखायचं. मग शेतकरी महिनाभर वाट बघतो, महिन्याच्या नंतर नाही पडे तर शेतकरी ती गोष्ट विसरून जातो. कारण शेतकरी ना तो पडीक तर ठेवू शकत नाही तुमच्या त्या मदतीसाठी. परत आशावादी शेतकरी पुन्हा नव्याने तयारीत लागतो. पण आकड्याचा खेळ कसा करता येतो हे मी तुम्हाला शेतकऱ्याला आणि आपले साहेब कसे खेळ करतात हे शेतकऱ्याला आकड्याच्या माध्यमातून दाखवतो. शेतकऱ्याला 10,000 रुपये हेक्टरी रब्बीसाठी यांनी मदत दिली आणि 8,500 रुपये NDRFच्या निकषाद्वारे शेतकऱ्याला नुकसानमधून मदत दिली. म्हणजे 8,500 आणि रब्बीचे 10,000 हेक्टरी अशी एकत्र करून यांनी 18,500 शेतकऱ्याला हेक्टरी मदत जाहीर केली होती. भोळा भाबडा शेतकरी याला वाटलं नुकसान भरपाई म्हणूनच 18,500 रुपये जाहीर केले का काय? हा, तसं नाही, तसं नाही. तर 8,500 नुकसान म्हणून आणि रब्बीच्या पिकासाठी हेक्टरी 10,000 रुपये असे मिळून 18,500 रुपये जाहीर केले. बरं ठीक आहे, जाहीर केले तर केले, किती शेतकऱ्याला मिळाले? ठीक आहे, माझ्यासारख्या एक अर्ध्या शेतकऱ्याला मिळाले, पण माझ्यासारख्या शेतकऱ्याला 18,500 नाही मिळाले. त्याच्यात बी मोठी खेळी अशी केली की जे आपला तलाठी सज्ज असतो ना, प्रत्येक तलाठीने आकडेवारी वेगवेगळी दाखवली. आता यांना वरूनच सांगण्यात आलं तर तलाठी साहेबाला काही नाही स्वतःहून दाखवली हे माहीत नाही. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर जर 40 गुंठे जमीन असेल तर त्याची 10% नुकसान कमी दाखवायचं, म्हणजे 36 गुंठे जमीन दाखवायचं आणि 36 गुंठ्याला 85 रुपये नुकसान भरपाई याप्रमाणे मदत द्यायची. आणि त्याच 36 गुंठ्याला नंतर रबीच्या पिकासाठी मदत म्हणून त्याच 36 गुंठ्याला द्यायची. म्हणजे शेतकऱ्याला 10 गुंठे जमीन त्याची, सॉरी, 10% जमीन नाहीशी दाखवायची आणि अशा पद्धतीने मदत दाखवली. आणि अशा पद्धतीची मदत बऱ्यापैकी तालुक्यात, जिल्ह्यात देण्यात देखील आली. पण काही जिल्ह्याचे जर आम्ही मॅसेज पाहिले किंवा काही जिल्ह्याचे शेतकऱ्याचे वैयक्तिक फोन आले किंवा कमेंट आल्या तर ते काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे आम्हाला 54 गुंठ्याने आली, आम्हाला 70 गुंठ्याने आली. काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे आम्हाला अद्याप आली देखील नाही. असे मोठमोठ्या प्रमाणात संभ्रम आहेत. पण काही जण शेतकऱ्याचं म्हणणं आम्ही फार्मर ID काढून देखील आम्हाला पैसे मिळाले नाही. अशा शेतकऱ्याला महिना दीड महिने पैसे देखील मिळणार नाहीत. ही एक वास्तुस्थिती तुम्हाला सांगतो.
जवळपास 25 दिवस झालेत पहिली मदत पडलेली, म्हणजे 21 ऑक्टोबरला पहिली मदत ज्या कोणत्या शेतकऱ्याला पडली त्यांना पडली. उदाहरणार्थ मला 21 ऑक्टोबरला मदत मिळाली. त्याच्यानंतर आज जवळपास 14 तारीख आहे, म्हणजे ते मागचे 10 दिवस नाही 14 दिवस म्हणलं 24 दिवस झालेत. पुढच्या 15-20 दिवस देखील ही ज्या शेतकऱ्याला पैसे पडले नाहीत त्यांना पैसे पडणार नाहीत, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. उगाच आशावादी राहू नये की त्याला पडले मला 8 दिवसात पडतील. हां, तुम्हाला किमान एक महिनाभर तरी पैसे पडणार नाहीत. म्हणजे ज्या शेतकऱ्याला पैसे पडले नाहीत त्याला पैसे पडता पडता डिसेंबर महिना अर्धा होईल किंवा कडीपर्यंतही जाऊ शकतो, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. ही काय खोटी कथा सांगत नाही मी, पुढल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुराव्यानिशी सांगन. जय जवान जय किसान.